पुणे जिल्ह्यातील लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरात पर्यटनासाठी आलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले आहेत. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल येथून हे कुटुंब वाहून गेले. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं. अन्सारी कुटुंब रविवारी परिवारासोबत वर्षाविहारासाठी या परिसरात आले होते. हे सर्वजण पाण्याच्या प्रवाहात भिजण्याचा आनंद घेण्यासाठी गेले, मात्र पाण्याचा प्रवाह वाढल्याने दुर्दैवाने हे सगळेजण वाहून गेले. वाहून गेलेल्यांमध्ये तीन लहान मुलांचा आणि महिलेसह पुरुषाचा समावेश आहे. पर्यटकांची पंढरी समजल्या जाणाऱ्या लोणावळ्यातील भुशी धरण सध्या ओव्हरफ्लो झाले आहे. लोणावळा परिसरात शुक्रवारी, शनिवारी झालेल्या जोरदार पावसाच्या सरी आणि आज रविवारी सकाळपासून झालेला पाऊस यामुळे भुशी धरण ओसंडून वाहू लागले आहे. दरम्यान तिघांचे मृतदेह मिळून आले, दोघांचा शोध सुरू आहे.
अरे, याला कोणा व्हिडिओ बंद कर.
आता पाणी कमी आहे.
अरे यार, सही कर रहा.